ZPचं रिपोर्ट कार्ड या आपल्या विशेष सिरीजमध्ये आत्तापर्यंत आपण कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदांची राजकीय समीकरणांची माहिती घेतलेली आहे. नुकत्याच झालेल्या एपिसोडमध्ये आपण सिंधुदुर्गातील राणे पॉवरवर बरंच बोललो. त्यावर तुमच्यापैकी काहींनी आक्षेपही घेतले की फक्त राणेंबद्दलच का बोललं जात आहे. तर खरं सांगायचं तर बहुतांश परिस्थिती ही खरोखरच तशीच दिसते आणि ती तुमच्याकडे मांडणं हेच या सिरीजचं माझं काम आहे. पण हो, यावेळी माझ्याकडून एक मुद्दा निश्चितपणे राहिलेला आहे, त्याचा समावेश करायचा राहिलेला आहे आणि म्हणूनच तोच मुद्दा घेऊन आज मी सिंधुदुर्ग ZP भाग 2 ची सुरुवात करते. राणेंची तिथली पॉवर पाहता आता भाजपने राणेंचं हे व्यक्तिकेंद्रित राजकारण आटोक्यात आणण्यासाठी आपल्या जुन्या भिडूला नव्यानं मोठी ताकद दिल्याचं इथं म्हटलं जात आहे. आता हा नवा भिडू किंवा जुना भिडू नव्यानं ताकद मिळालेला नेमका कोण आहे? भाजप कोकणामध्ये नेमकी काय रणनीती आखतंय आणि राणेंना खरोखरच धक्का लावण्याचा प्रयत्न इथं होतोय का, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या या सिंधुदुर्ग ZP भाग 2 मध्ये विशेषतः कोकणातील भाजपची वाढती मुळं, विरोधकांची स्थिती, कामं, प्रकल्प आणि त्याचे इम्पॅक्ट या संदर्भामध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात प्राईम टाइम महाराष्ट्राचा जिल्हा परिषद विशेष शो, ज्याचं नाव आहे ZPचं रिपोर्ट कार्ड. असं म्हटलं जातंय की राणेंची सिंधुदुर्गातील प्रचंड वाढत चाललेली ताकद कमी करण्याचा प्रयत्न आता भाजपकडूनच होतोय. पण मग भाजपला त्याची गरज काय आहे? राणे तर त्यांच्याच पक्षामध्ये आहेत आणि भाजपला सुद्धा त्यांचा फायदा होतोच आहे. मग भाजपला राणेंना धक्का का द्यायचा आहे? यावर राजकीय विश्लेषक सांगतात की भाजपचं राणेंना नव्हे तर त्यांच्या व्यक्तिकेंद्रित राजकारणाला आणि व्यक्तिकेंद्रित वर्चस्वाला आक्षेप आहे आणि म्हणूनच फक्त राणे आहेत म्हणून नव्हे तर भाजपला आपला इथं एक पक्ष म्हणून विस्तार करायचा आहे. म्हणूनच कोकणातील आपल्या एका तगड्या भिडूला भाजपने इथं नवं बळ दिलंय. यात मतमतांतर आहेतच आणि ती पुढे पुढे व्हिडिओमधून आपण पाहतच राहूया. तर राणेंचं वर्चस्व भाजपकडे वळवण्यासाठी पक्षाकडून नव्यानं बळ देण्यात येत असलेला हा जुना अनुभवी आणि तगडा नेता कोण आहे, तर ते आहेत भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण. लक्षात घ्या, कोकण पट्ट्यामध्ये पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि ठाणे मुंबईचा महानगर प्रदेश यामध्ये भाजपला मजबूत करण्यासाठी रवींद्र चव्हाणांनी 2022 पासून दीर्घकालीन रणनीती आखली आहे. राणेंसह चव्हाणांच्या नेतृत्वामध्ये 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकट्या भाजपनं कोकणातील फक्त रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघरमधील एकूण 21 पैकी 11 जागा जिंकल्यात.
आणि उरलेल्या ज्या 11 जागा आहेत त्या विरोधक आणि भाजपच्या मित्र पक्षांमध्ये विभागल्या गेल्या आहेत. यातून भाजपची रणनीती इथे कशी हळूहळू यशस्वी होतेय ते दिसून येतं. बघा, रवींद्र चव्हाणांकडे मुख्यतः कोकणातील पक्षाच्या संघटनात्मक बांधणीची जबाबदारी आहे. शिवाय विकास प्रकल्प आणि कार्यकर्ता केंद्रित अभियान यामार्फत रवींद्र चव्हाणांनी टप्प्याटप्प्यानं इथे पक्षासाठी आपलं काम हे सुरू ठेवलंय. रवींद्र चव्हाण हे फडणवीसांचे अत्यंत निकटवर्तीय नेते आहेत. कोकणामध्ये महायुतीमध्ये संतुलन राखण्याचं काम सध्या त्यांच्याकडे आहे. व्यक्ती म्हणून नव्हे तर अख्ख्या पक्षानं इथं मोठं व्हावं हा यामागचा उद्देश आहे. त्यामुळे स्थानिकच्या निवडणुकीमध्ये भाजपचे अंतर्गत वाद कदाचित वाढूही शकतात, पण काही जण याबद्दल वेगळं सांगतात. ते असं म्हणतात की जिथे राणे कमी पडतात तिथे रवींद्र चव्हाण काम करतात आणि म्हणूनच हे दोन्ही नेते एकत्रितरित्या एकमेकांच्या सहाय्यानं इथे भाजपचं काम करतायत. आणि काय शेवटी जरी वाद असला तरी सुद्धा एकाच पक्षातील असल्यानं राणे आणि चव्हाणांना एकमेकांना सांभाळून घ्यावंच लागणार आहे. बघा, रवींद्र चव्हाणांनी विशेषतः रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये भाजपची ताकद वाढवण्यासाठी अनेक कार्यक्रम घेतले. त्यापैकी पालापालांवरच्या बैठका, घरोघरी जाऊन भेटीगाठींचं सत्र हे कायमच सुरू ठेवलं सुरू आहे. दुसरा म्हणजे रक्तदान शिबिरं, कुणकेश्वर आंगणेवाडी सारख्या अनेक प्रसिद्ध मंदिरांमधील पायाभूत सुविधा, रस्ते, स्वच्छता, मोबाईल कनेक्टिव्हिटी, पर्यटनाला चालना देणं किंवा 12 वर्षांपासून खोळंबलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या प्रकल्पाचा पाठपुरावा करणं अशा विविध विषयांवर भाजपनं इकडं भर दिलेला पाहायला मिळतो. शिवाय कोकणच्या रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण, ज्यासाठी गेल्या वर्षभरामध्ये तब्बल 156 कोटींचा निधी आलाय. गेल्या वर्षभराच्या काळामध्ये शिवसेना, शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये प्रचंड पक्षप्रवेश झालेले पाहायला मिळतात. संघटन पर्व अभियानामार्फत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचे मेळावे हे भाजपकडून इकडे सातत्यानं सुरू आहेत आणि पक्ष संघटना मजबूत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. इतकंच नव्हे तर राणेंना सुद्धा सोबत घेऊन पक्षाची ताकद वाढवण्याचे अनेक प्रयत्न हे भाजपकडून रवींद्र चव्हाणांनी केलेले आहेत. त्यापैकी नितेश राणेंसोबतचा संयुक्त विकसित कोकण दौरा आणि विकास सभांमधून राणेंच्या प्रभावाखाली भाजपला आपलं एक स्वतंत्र नेटवर्क बनवण्याचं यश जे आहे ते बऱ्यापैकी आल्याचं पाहायला मिळतं. आता या सगळ्यातून काय झालंय तर कोकणातील भाजपची टक्केवारी ही 40 वरून 65 वर गेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे कोकणातील दौरे सुद्धा भाजपचा इथला वाढलेला इंटरेस्ट हा स्पष्टपणे दाखवून देतोय. केंद्र आणि राज्यात असलेल्या सत्तेचा फायदा उचलत अधिकाधिक निधी आणि 100हूनही अधिक प्रकल्प हे कोकणाकडे वळवण्याचं भाजपचं नरेटिव्ह किंवा तसे प्रयत्न हे इथल्या नागरिकांना रोजगाराच्या आणि विकासाच्या दृष्टीनं निश्चितच लाभदायक ठरतात आणि आशादायी ठरतात.
बघा, भाजप अर्थातच राणेंच्या येथील वर्चस्वाचा जमेल तितका आपल्या पक्षाला फायदा करून घेण्याचा प्रयत्न करतोय. शिवाय स्वतःच्या पक्षाच्या रणनीतीचा सुद्धा भाजप इथं ताकदीनं वापर करतोय. आता महायुतीबाबत आपण बरंच बोललो, राणेंबाबत बोललो, भाजपबाबत बोललो, रवींद्र चव्हाणांमार्फत सुद्धा आपण जी काही माहिती आहे किंवा जे प्रयत्न होत आहेत ते जाणून घेतोय. आता हे सगळं सांगण्यामागचा एकच उद्देश आहे की फक्त इथली मूळ परिस्थिती जशी आहे तशी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. पण साहजिकच इथं महाविकास आघाडी आणि विशेषतः ठाकरेंच्या सेनेची ताकद एकदम कमी कशी काय झाली हा प्रश्न सोपा आणि अगदी साहजिकपणे येणार आहे आणि त्याचं कारण समजून घेणं हे निश्चितच महत्त्वाचं आहे. बघा, कोकणाच्या एकूण जागांपैकी महाविकास आघाडीला तुरळक ठिकाणीच लीड मिळतोय, पण सिंधुदुर्गासारख्या भागामध्ये तर अपयश आलेलंच दिसतंय. इथे बहुतांश सत्ताधारी आमदारांचं वर्चस्व असल्यानं महाविकास आघाडी आणि ठाकरे गटाची पीछेहाट दिसते. 2014 मध्ये तत्कालीन उद्योगमंत्री नारायण राणेंचा 10,000 मतांच्या फरकानं पराभव करणाऱ्या आणि जायंट किलर ठरलेल्या वैभव नाईकांना यंदा म्हणजे 2024च्या विधानसभेमध्ये राणेंचेच पुत्र आणि शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार निलेश राणेंपुढे पराभव स्वीकारावा लागला. काही पत्रकार सांगतात की वैभव नाईक आमदार नसले तरी सुद्धा आत्ताही त्यांची ताकद या ठिकाणी ठाकरेंना तारू शकते इतकी आहे. पण पक्षाच्या आंदोलनामध्ये सहभाग घेत ते आपल्या पक्षाचं अस्तित्व आक्रमकपणे आणि अगदी ठोसपणे जरी दाखवण्याचा प्रयत्न करत असले तरी त्या पद्धतीनं आता त्यांची ताकद राहिलेली नाही असं काही इतर पत्रकार सांगतात. नुकत्याच 4 नोव्हेंबर रोजी झालेल्या कुडाळ मालवण राजमहामार्गावरील खड्ड्यांविरोधामध्ये जे बैलगाडी जन आंदोलन झालं त्यामध्ये नाईकांचा प्रमुख सहभाग होता आणि या आणि अशा विविध विरोधाच्या किंवा मोर्चाच्या कार्यक्रमांमध्ये वैभव नाईक हे अग्रक्रमानं आहेतच. पण जर आपण तुलनेनं विचार केला तर आधी वैभव नाईकांची ताकद जर समजा 60 ते 65% होती तर ती आता थेट 10% घसरली आहे. कारण राज्यातील सत्ता गेली आहे, विनायक राऊतांची खासदारकी केली आहे, वैभव नाईकांची स्वतः आमदारकी केली आहे आणि अनेक नगरसेवक, ZP सदस्य, सरपंच आणि अनेक जणांचे ठाकरे गटातून शिंदे आणि भाजप गटामध्ये पक्षप्रवेश झालेले आहेत. मग अशा काळामध्ये इथे विरोधकांच्या हातात काय उरतं? इथले अनेक जुने तगडे चेहरे हे एकतर भाजपमध्ये जात आहेत किंवा शिंदेकडे जात आहेत. त्यामुळे साहजिकच नाईक आणि पर्यायानं ठाकरेंना इथं फटका बसताना पाहायला मिळतो. कारण मतदारांना कोणतीच आश्वासनं देणं किंवा त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणं हे अर्थातच शक्य होत नाहीये. केवळ मोर्चा आणि विरोध एवढंच करणं सध्या हातात राहतं. शिवाय सगळ्या सत्ताधारी लोकप्रतिनिधींचा विळखा पडल्यामुळं नाईकांची ताकद आता इथं मर्यादित झाल्याचं पाहायला मिळतं.
रेल्वे, विमानतळं, पाणी, रस्ते, कनेक्टिव्हिटी, रोजगार प्रकल्प या दृष्टीनं जो काही आश्वासनांचा पाऊस पाडण्यात महायुती यशस्वी ठरतेय किंवा बाजी मारतेय, त्या तुलनेनं म्हणूनच महाविकास आघाडी आता मागे येते. बघा, सिंधुदुर्गातील राणे फॅक्टरला कुणीही नाकारू शकत नाहीये. फक्त तो आता राणेंवरून भाजप फॅक्टर कसा करता येईल याचे प्रयत्न भाजपकडून सुरू झालेले आहेत, पण अर्थात राणेंचा आदर राखूनच. लोकसभेतही राणेंच्या विजयामध्ये रवींद्र चव्हाणांनी चांगलं सहकार्य केल्याचं इथले स्थानिक पत्रकार सांगतात. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचा जर आपण संभाव्य आढावा घ्यायचा झाला तर इथल्या स्थानिक पत्रकारांच्या निरीक्षणानुसार एकूण जर 50 जागा या सिंधुदुर्ग ZP मध्ये आहेत तर शिंदेच्या सेनेला त्यापैकी 10 ते 15 जागा जिंकता येतील, भाजपला 25 ते 30 जागा जिंकता येतील आणि ठाकरे गटाला थोड्याफार काँग्रेसच्या साथीनं 10च्या आत जागा जिंकणं हे कदाचित शक्य होणार आहे. शिवाय राणेंच्या या वर्चस्वात त्यांच्या दोन्ही पुत्रांचा आणि त्यांच्या कामाचा मोठा फायदा होतो. पायाभूत सुविधा, नळ पाणी योजनेचा विस्तार, कचरा नियोजन, विमानतळं, ताज प्रकल्पासारखे पर्यटनाशी संबंधित हॉटेल प्रकल्प, किनारपट्टी भागांचं संरक्षण, बंधाऱ्यांची कामं, तब्बल 158 कोटी निधी यासाठी आलेला आहे किंवा काचेच्या पुलासारखे नाविन्यपूर्ण प्रकल्प, असे एक ना अनेक प्रकल्पांद्वारे भाजप इथं स्वतःची अशी जागा निर्माण करते. एकेकाळी जिल्ह्यामध्ये येणारा 1-2 कोटींचा निधी ते nitesh rane पालकमंत्री असताना येणारा 100 कोटींहून अधिकचा निधी, यातून इथला एकंदर महायुती आणि विशेषतः राणे आणि जोडीनं भाजपचा प्रभाव दिसून येतो. कितीही अँगलने विचार केला तरी ही लढत एकतर्फीच असल्याचं इथले स्थानिक पत्रकार सांगतात. मात्र तुम्ही जर इथले स्थानिक नागरिक असाल तर तुमचं मत यापेक्षा काही वेगळं आहे का, हे आम्हाला समजून घेण्यामध्ये फार रस आहे. तुम्हाला इथे राणे फॅक्टर दिसतो, भाजप फॅक्टर दिसतो की यापेक्षाही कोणता वेगळा फॅक्टर दिसतो, हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुढच्या भागामध्ये कोकणातील नव्या आणि अखेरच्या जिल्हा परिषदेच्या रिपोर्ट कार्डसह मी तुम्हाला भेटणार आहे. तुर्तास धन्यवाद.